Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा. सुपा टोलनाक्याविरोधात रविश रासकर यांचे उपोषण तिसऱ्या दिवशी सुरूच असून अद्याप टोलनाका किंवा कंपनी व्यवस्थापन या उपोषणाकडे फिरकले नसल्यानं तीव्र संताप व्यक्त केला जातोय. नुकत्याच झालेल्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार नगर शिरूर हा रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा झालाय. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले, ठिकठिकाणी अनधिकृत डिव्हायडर फोडलेले आहेत. कुठल्याही चौकामध्ये गावचे दिशादर्शक फलक नाही. रस्त्याच्या बाजूने वृक्ष लागवड इस्टिमेटमध्ये असतानाही कुठेही वृक्ष लागवड झालेली नाही. रात्री रस्त्यावर गाड्या चालवताना पांढरा साईड पट्टा नसल्यानं चालकांना रस्त्याचा अंदाज येत नाही आणि अपघात होऊन मनुष्यहानी होते. रस्त्यावर लेअर देणं गरजेचं असतानाही तरीही रस्त्यावर कुठल्याही प्रकारचं लेअर दिले जात नाही. रस्त्यावर अपघात झाल्यानंतर सुपा टोलनाक्यावर कुठलीही इमर्जन्सी सुविधा उपलब्ध नाही. ॲम्ब्युलन्स, क्रेन, जेसीबी ही कुठलीही सुविधा उपलब्ध नाही. वारंवार पाठपुरावा करूनही सुपा टोलनाका व्यवस्थापनानं कुठल्याही प्रकारची रस्त्यावर सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला नाही. या विरोधात कामगार नेते रविश रासकर यांनी मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर पासून सुपा येथील मसने फाटा टोलनाक्यावर बेमुदत उपोषण सुरू केलंय. उपोषणाचा आज तिसरा दिवस असून अद्याप टोलनाका किंवा कंपनी व्यवस्थापन या उपोषणाकडे फिरकले नसल्यानं तीव्र संताप व्यक्त केला जातोय. यावेळी रविश रासकर म्हणाले की शिरूर नगर रस्ता हा पूर्णतः निकृष्ट झाल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सुपा टोलनाका हा बंद करण्यात यावा. वाहन चालकांसह गोरगरीब सामान्य जनतेची लूट थांबवावी. जोपर्यंत रस्त्याचे एस्टिमेट नुसार काम होत नाही तोपर्यंत टोलनाका हा बंद ठेवावा. तसं न केल्यास उपोषण चालूच राहील. अद्यापही सुपा टोलनाका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग अहिल्यानगर येथील एकही पदाधिकारी फिरकले नाहीत. महामार्गावर रात्री उपोषणकर्त्यांच्या जीवितास धोका आहे. उपोषणकर्त्याला काही झाल्यास त्याला सर्वस्वी टोलनाका व्यवस्थापन जबाबदार राहील, असेही रासकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. यावेळी प्रवीण दळवी, संतोष गाडीलकर, तेजस गायकवाड, यश मिसाळ, शुभम भागवत, सतीश तरटे, प्रवीण ठोकळ आदी यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी आपल्या शिरूरनगर हायवेच्या इस्टिमेटनुसार रस्ता दुरुस्ती होऊन एकदम सदृढ रोड करून तरच टोल नाका चालू करावा याच्यासाठी उपोषणाला बसलो आहे. माझं एकच म्हणणं आहे की ज्या वेळेस इस्टिमेटनुसार हा आपला नगर शिरूर रोड होईल त्यानंतर आपण आपण वाहनाकडून टोल घ्यावा. पण अद्यापही त्यांनी कुठलीही याविषयी काही केले नाही.
ते ते गाड्यांकडून भरमसाठ टोल घेतात, पण रस्त्यावर कुठलीही सुविधा नाही. रस्त्यामध्ये खड्डे पडलेत, साईडनी साईड पट्ट्या नाही, ठिकठिकाणी डिवायडर फोडलेत, रस्त्याला लेअर पण दिलेलं नाही एक पण. एकदम निकृष्ट रस्ता आहे आणि कुठल्याही चौकात सूचना फलक नाही, लाईटिंग पट्टी नाही. अद्यापही कुठलीही टोल नाक्याची सुखसुविधा केलेली नाही. त्यामुळे जोपर्यंत टोल नाका हा रस्ता क्लिअर करीत नाही तोपर्यंत त्यांनी टोल नाका बंद ठेवावा. जेव्हा रस्ता क्लिअर होईल तेव्हा टोल नाका चालू करावा, एवढीच माझी इच्छा आहे. हे पूर्ण होत नाही तोपर्यंत मी माझे उपोषण चालू ठेवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी प्रवीण दळवी. आमचे सहकारी मित्र रविदादा रासकर यांचा उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. प्रशासनाकडून अद्यापही कुठलीही दखल घेतली गेलेली नाही. त्यांचा विषय सुपा टोल नाका, जो टोल नाक्यावर आपण टोल वसुली करतो, तर या ठिकाणी कुठल्याही चांगला रोड नाही या ठिकाणी आणि प्रत्येक वर्षी एक लेअर देणं गरजेचं असतं, पण अद्यापही कुठली लेअर भेटलेली नाही. त्याच्यानंतर टोल नाक्यावर ज्या इमर्जन्सी सुविधा पाहिजे त्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत आणि पूर्ण निकृष्ट दर्जाचा रोड असल्यामुळं जोपर्यंत रोड क्लिअर होत नाही, चांगला होत नाही, तोपर्यंत त्यांनी टोल वसुली थांबवावी हीच आमची इच्छा आहे आणि लवकरात लवकर प्रशासनाने याच्यावर दखल घ्यावी. धन्यवाद.